प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाला या ठिकाणी आपण आरंभ करावा.
मी सर्व महापुरुषांना नतमस्तक होतो. आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक मार्गदर्शक आमचे अध्यक्ष, बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबुरावजी पोटभरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण वडवणी तालुक्यामध्ये बहुजन विकास मोर्चा कार्यकर्ता संवाद मेळावा घेतलेला आहे. बाबा हो, मला काही जास्त तुम्हाला बोलायचं नाहीये. माझा प्रवास झालेला आहे, माझी तब्येत काही ठीक नाहीये, पण तरी पण एक साहेबांनी सांगितल्यामुळे मी एक दोन मिनिट घेतो. साहेबांनी जर ठरवलं असतं तर माजलगावचे चार टर्म आमदार साहेब असते, पण साहेब फक्त आमदार आपल्यामुळे झाले नाही का? दलितांच्या चेहऱ्याच्या सगळ्यात पुढे साहेब असतात. फक्त दलितासाठीच नसून पूर्ण बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होऊ द्या, मराठवाड्यातच नसून महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार झाला तर सगळ्यात पहिलं पुढं आदरणीय बाबुरावजी पोटभरे साहेब असते. हे मला सांगायची गरज तुम्हाला पडणार नाही, का तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आज मला सांगा, आजपर्यंत साहेबांनी आपल्याला काय मागितलं हो? कोणाला म्हणलेत का मी उभारलोय मला मतदान करा? कोणाला म्हणलेत का मी तुमचं काम केलंय मला दोन पैसे द्या? साहेब रात्रंदिवस अहोरात्र कुठला पण माणूस कुठल्या पण पक्षाचा असू द्या, बीजेपीचा असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, कार्यकर्त्यापासून नेत्यापर्यंत पोटभरे साहेबांच्या शाक्य बंगल्यावर तो माणूस येतो, त्याची जी अडचण असेल ते तिथं सॉल्व्ह होते. एकमेव बीड जिल्ह्यामध्ये नसून महाराष्ट्रामध्ये आपले आदरणीय बाबुरावजी पोटभरे साहेब आहेत की ते कधीच बघत नाहीत हा माझा विरोधक आहे का माझा दोस्त आहे का माझा सहकारी आहे का माझा विरोधक आहे, कोणी पण असू द्या, त्याची अडचण असू द्या, शाक्य बंगल्यावर तिथं सुटत असते. लोकसभेच्या वेळेस तर तुम्ही बघितलंच असेल, लाईन होती का नाही सगळ्यांची? होती का नाही? मला सांगा एक वेळेस एक वेळेस सगळ्यांचा आवाज मला आला पाहिजे. बाबुरावजी पोटभरे साहेब तुम आगे बढ़ो, बाबुरावजी पोटभरे साहेब तुम आगे बढ़ो.
साहेब, सगळे कार्यकर्ते वाट बघत आहेत की विचारात पडले सगळे कार्यकर्ते, साहेबांचा आदेश आम्हाला आणखीन आलेला नाहीये, आम्ही काय करावं? सगळे कार्यकर्ते साहेबांच्या आदेशाची वाट बघत आहे की आम्ही काम कशाचं करावं. आम्हाला काम कशाचं करायचं नाही, फक्त आम्हाला काम साहेबांचं करायचं आहे. साहेब जे आदेश देतील आम्हाला तो आमच्यासाठी अंतिम असेल. आणि बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, एक लक्षात ठेवा, तू बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे, तुम्हाला दिलेला मताचा अधिकार हे तुमच्या जगण्याचं व तुमच्या मुक्तीचं साधन आहे. ते हजार पाचशे रुपयासाठी कोणापाशी गहाण ठेवू नका. आणि जर तुम्ही ठेवत असाल तर तुमच्या एवढा राजद्रोही व देशद्रोही कुणीच नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द इथंच थांबवतो. सर्वांना जय भीम, जय लहूजी, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की. हात वर आले पाहिजे सर्वांचे. छत्रपती शिवाजी महाराज की. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. बहुजन विकास मोर्चाच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले मंचावरील जिल्हा कार्यकारिणीचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी, वेगवेगळ्या तालुक्यातून परळी, अंबाजोगाई, केज, माजलगाव, बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई, वडवणी या सर्व तालुक्यातून आलेल्या माझ्या शिव शाहू फुले आंबेडकरी चळवळीत कार्य काम करणाऱ्या माझ्या भावानो आणि बहिणीनो, बहिणींना पाठवले म्हणून भाव आले, खरंय का खोटं आहे? मी तुमच्याशी संवाद करणार आहे. आज काल कार्यकर्त्यांचा मेळावा आपण जाहीर केला.
कधी केलं, कधी माहित झालं तुम्हाला? जोरात बोला, कधी माहित झालं? काल. आणि आज तुम्ही हजारोच्या संख्येनं वडवणी शहरात जमा झाला, त्याचं तुमचं सर्वांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. ही कशाची पावती आहे? हे आंबेडकरी चळवळीतले फुले शाहू शिव शाहू फुले आंबेडकरी लहुजी सेनेतले हे सगळे कार्यकर्ते आहेत. छत्रपती शिवराय, बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना मानणारे हे सगळे कार्यकर्ते आहेत. ए बाबा, ए ए तुम्ही दोघं शांत राहता. हे कार्यकर्ते गेले तीस वर्ष शिव शाहू फुले आंबेडकर साठे लहुजी या विचारानं माझ्या समोर समोर प्रामाणिक काम करणारे हे कार्यकर्ते आहेत. या कार्यकर्त्यामध्ये मी जर पाहिलं तर पन्नास ते पस्तीस वयोगटातील लोक फक्त दहा टक्के आहेत आणि अठरा ते वयोवर्ष पस्तीस गटातील लोक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. याचा विनोद शिंदे हा मातंग समाजातील निडर आणि बेडर असलेला एक कार्यकर्ता आहे, जो आंबेडकरी चळवळीसाठी स्वतःचा प्राण द्यायला मागं पुढे पाहत नाही. हा कार्यकर्ता गेल्या दहा वर्षापासून माझ्याशी जुटलेला आहे. जिथं जिथं पाहिजे तिथं तिथं आंबेडकरी चळवळ पोहोचण्याचं काम विनोद शिंदेनी केलं अंबेजोगाई आणि अंबेजोगाईच्या परिसरामध्ये. यानंतर प्रशांतचं भाषण झालं. प्रशांत ससानेचं भाषण झालं. कोण आहे प्रशांत ससाने? प्रशांत ससाने आंबेडकरी चळवळीतला बीडमधला एक वाघ आहे, लक्षात ठेवा. त्याने गेली दहा बारा वर्ष माझ्या सोबत राहून आंबेडकरी चळवळ प्रामाणिकपणे तू वाढवली, चालवली. किती अडचणी आल्या, घरच्या अडचणी आल्या, घरातल्या अडचणी आल्या, खाण्यापिण्याचे वांदे झाले, परंतु हा कार्यकर्ता डगमगला नाही, तो प्रामाणिकपणे माझ्यासोबत राहिला.
त्यानंतर झालं श्रीहरी मोरे नानाचं भाषण. श्रीहरी मोरे नानाबद्दल आपल्याला सांगायची गरज आहे का? आहे का? श्रीहरी मोरे नानांनी जसं माझं अस्तित्व सुरू झालं त्या दिवसापासून श्रीहरी मोरे नाना माझ्यासोबत असलेला प्रामाणिक कार्यकर्ता. माझ्या अगोदर नवनाथ धायजेचं कार्य भाषण झालं. पन्नास पंचावन्न पंचावन्न गाठलेला कार्यकर्ता, जरी दिसत नसला, तरुण दिसत नसला तरी नवनाथ अण्णा ज्या वेळेला मी माजलगाव मध्ये जायचो, सिरसाळ्यावर माजलगावला जायचो, त्या काळामध्ये आमच्या जेवणाची व्यवस्था करणारा हा कार्यकर्ता नवनाथ अण्णा धायजे पस्तीस वर्षापूर्वी, तो आजही माझ्या बरोबर प्रामाणिकपणे काम करतोय, लक्षात ठेवा. त्यांच्या बाजूला आहेत कोकाटे दादा. मी मुंडे साहेबाबरोबर होतो, कोकाटे दादा मुंडे साहेबाबरोबर राहिले. मी नंतर बीजेपीला धडा शिकवण्यासाठी कोकाटे दादा जरी बीजेपीचे मेंबर असले तरी दादाला उपसभापती केलं आणि राष्ट्रवादीवाल्याला तिथं सभापती करण्याचं काम केलं. पंचायत समिती जय तांगडे माझ्या बाजूला, जय तांगडे हा माझ्या कार्यकर्त्याचा मुलगा. ह्याचा बाप म्हणजे वाघाचा वाघ दीपक तांगडे. माझ्याबद्दल बाबूराव जरी कुणी म्हणलं, एकेरी शब्दाचा उल्लेख केला तर त्याचा तोंड फोडणारा माणूस म्हणजे याचे वडील होते दीपक तांगडे. अनेक बीड मध्ये अनेक जणांची थर करायचे. त्या जयदीपला जयदीपनं मला विचारलं की जय जयदीप म्हणाला की मला आता बहुजन विकास मोर्चामध्ये काम करायचंय, कारण माझी अवलाद ही तुमच्या सोबत होती, माझे वडील तुमच्या सोबत होते, आता मला तुमच्या सोबत काम करायचंय, म्हणून त्याला आपण युवाचं जिल्हाध्यक्ष केलं. भीमराव टाकणखार पस्तीस वर्षानं माझ्या सोबत आहे. प्रदीप जिजा पंचवीस वर्षानं माझ्या सोबत आहे. वसंतराव वावलकर हे माझ्या पाचवी पासून तर दहावी पर्यंत उभा राहा जरा एकदा. आम्ही दोघंही एका वर्गात शिकलेले.
कारीचा विद्यार्थी, पाचवी ते दहावी आम्ही सोबत इतक्या हलाख्याच्या परिस्थितीमध्ये वडिलावरती मर्डरचा आरोप, वडील वडील जेलमध्ये होते, बरोबर आहे. आणि ह्या माणसाने सर्व कुटुंब लहानपणापासून कष्ट करून या माणसाने कुटुंबच नाही तर समाज उभा करण्याचं काम या कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी केलं. असे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. त्याच्यामध्ये सगळे नाव घेण्यासारखे. सचिन डोंगरे गेला दीड महिन्यानंतर पहिल्यांदा झाला इथं. पण सचिन डोंगरेनं भाषण जोरात केलं, केलं का नाही? हा साळवे सर तिकडे आलेले आहे. तर साळवे सर खाली का बसले आज काय कळत नाही, तर नेहमी नेहमी स्टेजवर येणारा माणूस हा उशिरा आल्यामुळे ते खाली बसले. हा ते आतापर्यंतच्या कार्यक्रमात कधीच उशीर आले नाहीत आणि कधी त्यांनी माझ्या बरोबर असण्यासाठी उशीर केला नाही. नेहमी ते माझ्यासोबत गेल्या तीस वर्षापासून राहणारा कार्यकर्ता साळवे सर, ते पंचायत समितीचे मेंबर परळीला झाले. तिकडे भैया प्रधान, भैया प्रधान पार झाला, परंतु त्याने सांगितलं मी ज्याला बाप मानतोय तोच माझा बाप राहील, त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त मी दुसऱ्याकडे जाणार नाही. किशोर चोपडे सध्या त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो, पण किशोर चोपडेंनी ज्या वेळेला आंबेडकरी चळवळीमध्ये आपला काही कालखंड थोडासा वाईट होता, त्या काळामध्ये मला उभं करण्यासाठी जिल्ह्यामध्ये काम कोणी केलं असेल तर त्याच्यात किशोर चोपडेचं सुद्धा नाव आहे. सचिन जावळे, सचिन जावळेला तर जन्मच माझ्यामध्ये झाला आणि त्याचा मृत्यू सुद्धा माझ्या माझ्यामध्येच होणार आहे. कधीच आबक तुबक नाही, नुकसान सुटलं. ज्या वेळेला माझ्या माजलगावमध्ये कुणी आलं, कार्यक्रम असले तर बायपास नावाचा धाबा होता. बायपास माहितीये का? बायपास हो का नाही? त्या बायपास धाब्यावर सगळ्या कार्यकर्त्याची खाण्यापिण्याची फुकट व्यवस्था करणारा कार्यकर्ता म्हणजे सचिन जावळे. हे सचिन जावळे हे सगळे योगदान देणारे कार्यकर्ते आहेत. तिकडे धारून आलेला आमचा वाघमारे आहे, नाईकवाडे आहे, दादाची सगळी टीम आहे, अतुल आहे. तिकडं आमचा तालुका अध्यक्ष पाटोद्याचा विलास जावळे आहे. विलास जावळे एवढा छोटा कार्यकर्ता होता, त्यालाच कळत नाही त्याचं वय किती होतं. आता तो छोटाच दिसतो सगळ्यांना. विलास जावळेंना पाटोद्यामध्ये आपली बहुजन विकास मोर्चा आणि बाबुराव पोटभरेचं नाव जिवंत ठेवण्याचं काम विलास जावळेंनी केलं आणि हा विलास जावळे पाटोद्यावरून आलाय.
किती अत्याचार झाले पाटोदा तालुक्यात, प्रत्येक अत्याचाराच्या घटनेला विलास जावळेला सोबत घेऊन प्रत्येक गावाला गेलो, अतुलला आणि त्याला घेऊन गेलो. अरे अतुल बरोबर आहे. आता कुणीतरी सांगितलं, मला वाटतं सचिन डोंगरेंनी सांगितलं, मला वाटतं प्रशांतने सांगितलं, जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं तिथं आपण पोहोचतो. आणि विनोदने सांगितलं की मी आमदार चार वेळेला राहिलो असतो. विशेष म्हणजे आता माझा चिरंजीव अभिजित पोटभरे सुद्धा इथं उपस्थित आहे, विशाल भैया पोटभरे सुद्धा इथं उपस्थित आहे, बबन समुद्रे इथं आहे, सुरेश घडसिंग इथं आहे. किती मोठे मोठे नाव आहेत. हा, परळीवरून मनोहर मुंडे आणि राजे, राजे माझा चळवळीतला सहकारी. मनोहर कुठे? मनोहर ज्या वेळेला विद्यार्थी होता त्या वेळेला विद्यार्थी दशेपासून मनोहर मुंडे, सुरेश रोडे ही सगळी पोरं माझ्या बरोबर काम करायला होती त्या काळामध्ये. त्यांनी कधीच साथ माझी सोडली नाही. मला बरंच बोलायचं तुमच्याशी. ए बसा ना रे, यांनी कधीच साथ सोडली नाही. याच्या बोधे आहेत अशोक सारखे कार्यकर्ते सगळेच. मी आता नावं सगळ्यांची घेणार नाही.